तर बघा काय माहिती आहे, राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर एप्रिलचा दुसरा पंधरवडा नुकताच सुरू झाला आहे. दरम्यान एप्रिल महिना सुरू झाल्यापासून तापमान मोठ्या प्रमाणात वाढले असून वाढत्या तापमानामुळे शाळेला सुट्ट्या कधी लागणार हा मोठा सवाल नागरिकांकडून उपस्थित होतोय. दरम्यान आता याचबाबत एक नवी अपडेट समोर हाती आली आहे. विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना कधी सुट्ट्या लागणार तसेच नवे शैक्षणिक वर्षातील शाळा कधी सुरू होणार याच संदर्भात मोठी माहिती आता आता समोर आली आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की राज्यातील जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांमधील अंतिम सत्र परीक्षा सध्या सुरू आहेत आणि येत्या काही दिवसांनी या परीक्षा संपणार आहे. आठ एप्रिलपासून या परीक्षा सुरू झाल्या आहेत आणि पंचवीस एप्रिल रोजी या फायनल एक्झाम संपणार अशी माहिती हाती आली आहे. दरम्यान अंतिम सत्र परीक्षा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून राज्यातील विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागणार आहे. जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने प्रथमच सर्व शाळांसाठी एक समान परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. यानुसार प्राधिकरणाच्या माध्यमातून वेळापत्रक जाहीर करण्यात आले आणि आता ही परीक्षा एप्रिल अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. वास्तविक पूर्वी अंतिम सत्राच्या परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घेतल्या जात असत, मात्र त यंदा तसं काही झालं नाही. शिक्षण विभागातील संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार शैक्षणिक वर्षात दोनशे वीस अध्यापन दिवस पूर्ण झाले पाहिजे. हीच बाब विचारात घेऊन आणि विद्यार्थ्याचे नुकसान होणार नाही या उद्देशाने यंदाची परीक्षा उशिरा घेण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना सुट्ट्या लागल्यानंतर ही शिक्षकांच्या माध्यमातून पेपर तपासणी कामे पूर्ण केली जाणार आहेत. दरम्यान यावर्षी सालाबादाप्रमाणे शाळकरी विद्यार्थ्यांच्या अंतिम सत्र निकाल एक मे रोजी जाहीर होणार असून त्यानंतर लगेच शिक्षकांना सुद्धा उन्हाळी सुट्टी जाहीर होण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.